हाय, हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि आपल्या स्वामी भक्तांचं खूप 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 स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, भरभराटीचा आणि सुखाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यामध्ये अनेक सण व उत्सव येतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. यंदाही वटपौर्णिमा वीस जूनला साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. वडाच्या झाडाभोवती सात फेऱ्या मारून तिच्या पतीसाठी दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून देखील वचन मागतात. वटपौर्णिमा दे दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्य, सहज जीवनामध्ये सुख आणि संपत्ती प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी व्रत ठेवून विधिवत पूजा केल्यास खूप शुभ फळ मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाच्या झाडाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असे अशी धारणा वडाच्या झाडाची पूजा करण्यामागे आहे. वटपौर्णिमा सावित्रीच्या सणादिवशी स्त्रिया नटून थटून तयार होतात. तयार होत असताना कोणती साडी आपल्याला नेसायची आहे, कोणती नेसायची नाही, चुकूनही या तीन रंगाच्या साड्या आपल्याला घालायच्या नाहीत आणि व्रताचे फळ देणारे साड्यांचे पाच शुभरंगे कोणते आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्या चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूचे बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, कारण जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ माझ्या चॅनेलवर अपलोड करेन त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन अगदी तुमच्यापर्यंत सहज पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौराणिक कथेनुसार याच दिवशी सावित्रीने तिच्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वट सावित्रीचे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जेवढे महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रीयदृष्ट्या देखील त्याचे महत्त्व आहे.
वडाचे झाड शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगते, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. जन्मोजन्मी हाच पती मिळो, सौभाग्याचं रक्षण करा अशी प्रार्थना वटवृक्षाला कर केली जाते. यंदा वटपौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. नवविवाहित स्त्रिया असू किंवा कोणत्याही स्त्रिया म्हणजे त्यांच्या लग्नाला कितीही वर्ष झालेले असू, त्यांना नटायला खूप आवडते. मेहंदी काढण्यापासून ते नवीन साडी खरेदी करण्यापर्यंत आपल्याला सर्व स्त्रियांची लगबग सुरू असते. नवविवाहित तर असेलच, त्या तिच्यासाठी नवीन साडी खरेदी केली जाते, ती पण आवर्जून. नवविवाहित स्त्री असेल किंवा विवाह स्त्री असेल, त्यांच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेली असतील, या सर्व स्त्रियांनी अशा कोणत्या तीन रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या चुकूनही नेसायच्या नाहीत हे पहा. आता आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिल्या रंगाची साडी जी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही नेसायची नाही ती म्हणजे काळ्या रंगाची. काळा रंग हा अशुभ मानला जातो. कोणत्याही शुभकार्यामध्ये काळ्या रंगाची साडी नेसली जात नाही. पूर्ण काळ्या रंगाची साडी तर सोडाच, पण तुमच्या वेगळ्या रंगाची साडी असेल आणि त्यावर काळ्या रंगाची बॉर्डर असेल किंवा त्या इतर कोणत्याही रंगाच्या साडीवर काळ्या रंगाची बुट्टी असेल तर अशी साडी वटपौर्णिमे दिवशी तुम्हाला चुकूनही नेसायची नाही. त्यानंतर दुसऱ्या रंगाची साडी म्हणजे जी वटपौर्णिमेच्या दिवशी नेसू नये तो रंग म्हणजे पांढरा. पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे. महादेवांना देखील पांढरा रंग प्रिय आहे, पण वटपौर्णिमेच्या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी नेसू नये. यामागचं कारण असं की वटपौर्णिमेच्या पूजेदिवशी आपण सौभाग्यासाठी मागणं मागत असतो, यासाठी ही पूजा करत असतो आणि सौभाग्याचे जे शुभ रंग आहेत तेच या दिवशी नेसायचे आहेत. त्यानंतरच्या तिसऱ्या रंगाची साडी जी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी नेसायची नाही ती म्हणजे निळ्या रंगाची साडी. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे निळ्या रंगाच्या तर खूप साड्या आहेत, मग आम्ही त्या नेसायच्याच नाहीत का? तर असं नाही. वटपौर्णिमेच्या दिवशीच तुम्ही हे तीन रंग टाळायचे आहेत. बाकी कार्यक्रम असतील तर तुम्ही हे तिन्ही रंगाच्या साड्या नेसू शकता. म्हणून हे तीन रंग आहेत ते वटपौर्णिमेसाठी चालत नाहीत, त्यांचे नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतात. या तीन रंगांच्या साड्याबरोबरच या तीन रंगांच्या बांगड्या देखील आपल्याला घालायच्या नाहीत. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तुम्हाला कोणत्या पाच शुभ रंगाच्या साड्या नेसायच्या आहेत, ज्या साड्या तुम्हाला व्र या व्रताचे संपूर्ण फळ मिळवून देतील. तुम्ही तुमच्या जवळची साडी नेसणार असाल किंवा तुम्ही नवीन साडी खरी करणार खरेदी करणार असाल तर या पाच शुभ रंगापैकी.
तुम्हाला साडी खरेदी करायची आहे आणि ती तुम्हाला पूजेच्या दिवशी नेसायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला वेगळी ऊर्जा निर्माण करतो आ किंवा रंग सकारात्मक व शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये काही रंग आहेत ते खूप शुभ मानले गेलेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देर देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. यामध्ये पहिला रंग जो आहे तो हिरवा. हिरवा रंग जो आहे सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. बघा, नवरी लग्नात हिरव्या रंगाचा चुडा भरत असते. महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्याच बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीच्या आयुष्यात वाढ होते असं हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. ताणतणावाच्या प्रसंगी ही हिरव्यागार झाडांकडे किंवा गवताकडे मनसोक्त पाहिलं की मन शांत होते. त्यामुळे हिर हिरव्या रंगाचे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरता किंवा हि त्यावेळेस देखील हिरव्या रंगाचे ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. यावरूनच हिरवा रंग किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजते. आणि म्हणूनच जर तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर तीच साडी नेसायची आहे. त्यानंतर दुसरा रंग म्हणजे जो आपल्याला नेसायचा आहे तो लाल रंग. आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग खूप शुभ मानला जातो. आपण जेव्हा देवपूजा करतो किंवा कोणतीही पूजा करतो तेव्हा लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण देवांना व देवी लक्ष्मीला हे अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामध्ये कुंकवाचा रंग लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचे खूप महत्त्व आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग आणि नवीन धैर्य याचे प्रतीक मानला जातो. यामुळे जर शक्य असेल तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लाल रंगाची साडीसुद्धा नेस नेसू शकता. त्यानंतर तिसरा रंग म्हणजे जो तुम्हाला घालायचा आहे तो केशरी रंग. केशरी रंगाची साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी नेसू शकता, कारण केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता या सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचं ध्वज आणि रामकृष्ण अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान याचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा देवी लक्ष्मीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, त्यामुळे केशरी रंगाची साडी घालणे तुम्हाला नवीन ऊर्जा मिळते. त्यानंतरचा रंग म्हणजे पिवळा रंग. आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग जास्त वापरला जातो. तसेच पिवळा रंगसुद्धा हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पतींसारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो प्र आणि प्रकाश देखील दर्शवतो. पिवळा रंग परिधान केल्याने त्याचे फायदे देखील चांगले पाहायला मिळतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सौभाग्यात ती म्हणजे हळद. जेवढी महत्त्व आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. पिवळा रंग हा खूप शु शुभ मानला जातो, त्यामुळे पिवळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी नेसू शकता. त्यानंतर सगळ्या स्त्रियांचा आवडता रंग म्हणजे गुलाबी. प्रत्येकाला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. प्र प्रत्येकाची आवडनिवड वेगळी असते, तरी प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग आवडतो. हा रंग परिधान केल्यामुळे आपलं मन प्रसन्न होतं आणि हे कपडे परिधान केल्याचे फळ चांगले मिळते. त्यामुळे गुलाबी रंग सुख, समाधान, आनंद देतो. गुलाबी रंगाची साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी नेसू शकता. आता मी जे हे काही तुम्हाला रंग सांगितले आहेत ते शुभ रंग आहेत आणि वटपौर्णिमे दिवशी या रंगाच्या साड्या परिधान केल्यामुळे तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फलश्रुती मिळू शकते. याचसोबत तुम्हाला अजून एक नियमाचं पालन करायचं आहे. तो नियम म्हणजे तुमच्याकडे असणारी साडी तुम्ही नेसत असाल तर ती साडी कोणत्याही अशुभ प्रसंगी नेसलेली नसावी. म्हणजेच की तुम्ही एखाद्या मरणाच्या ठिकाणी गेलेला आहात आणि तेथे तुम्ही ही साडी घातली असेल तर ती साडी तुम्हाला नेसायची नाही, किंवा ही साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये नेसलेली असेल तरीसुद्धा ही साडी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी नेसायची नाही. ज्याही रंगाची साडी तुम्ही नेसाल त्यावर मॅचिंग रंगाच्या बांगड्या घाला, पण यामध्ये तुम्हाला दोन दोन का होईना हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे तुमच्या सौभाग्यात वाढ होते, तुमच्या पतीचे आयुष्य वाढते. आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती सांगितली ती तुम्हाला जर हेल्पफुल वाटत असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही तुमच्या मित्रपरिवार तसेच तुमच्या कुटुंबापर्यंत नक्की शेअर करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुमच्याबरोबरच तुमच्या मित्रमंडळींना देखील किंवा कुटुंबाला देखील ह्या व्हिडिओचा चांगल्या प्रकारे फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि उद्या एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओसोबत भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.